LGBTIQ community ही एक अबनॉर्मल, म्हणजे लोकांनी एस्पेशली बहुतांश मॅक्झिमम लोकांचा एक धारणा आहे की हे अबनॉर्मल आहे, हे फॉरेन कंट्रीजमधून आलेलं इन्फ्लुएन्स आहे. जेव्हा की आपल्या इंडियन हिस्ट्रीमध्ये आपल्याला दिसतं की स्कल्पचर्स आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला कळून येतात की होमोसेक्शुअलिटी ही एन्शियंट काळापासून एक्झिस्ट होते. सो बेसिकली नॉर्मल लोक म्हटलं जातं. नॉर्मल हा शब्द म्हणजे बेसिकली हेट्रोसेक्शुअलसाठी नॉर्मल हा शब्द वापरला जातो. तर मला असं वाटतं की ते हेट्रोसेक्शुअल आहेत, तर हेट्रोसेक्शुअलसाठी हेट्रोसेक्शुअल शब्द वापरला तर जास्त बेटर राहील. बऱ्याचदा असं होतं की आमच्या पण कम्युनिटीतल्या काही लोकांना ज्याचं वोकॅबलरी तितकं डेव्हलप न झाल्यामुळे नाही ते नॉर्मल आहेत. मग हा प्रश्न येतो की आपण काय अबनॉर्मल आहोत का? सो नाही, तर ते हेट्रोसेक्शुअल आणि होमोसेक्शुअल बेसिकली थोडंसं एक डीपमध्ये जायचं झालं तर चार प्रकारच्या सेक्शुअलिटीज आपल्या ह्युमन नेचरमध्ये आपल्याला दिसून येतात: हेट्रोसेक्शुअल, होमोसेक्शुअल, ट्रान्ससेक्शुअल आणि बायसेक्शुअल, आणि पाचवं म्हणजे एसेक्शुअल. या पाच प्रकारच्या आपण सेक्शुअलिटीज बघतो. आणि एक फार मोठा गैरसमज आहे की या पाच सेक्शुअलिटीजमध्ये चेंज होऊ शकतं का? तर अजिबात नाही. या नैसर्गिकरित्या या पाच सेक्शुअलिटीज एक्झिस्ट करतातच आणि याच्यामध्ये कुठेही फेरबदल होत नाही. म्हणजे हेट्रोसेक्शुअल व्यक्ती स्वतःला होमोसेक्शुअल कधी करून घेणार नाही, बायसेक्शुअल व्यक्ती कधी हेट्रोसेक्शुअल होणार नाही, ट्रान्ससेक्शुअल व्यक्ती कधी एसेक्शुअल. आता हेट्रोसेक्शुअल जेव्हा आपण म्हणतो तर हेट्रोसेक्शुअल म्हणजे काय की एका पुरुषाला एका स्त्रीबद्दल आकर्षण वाटणं, एका स्त्रीला एका पुरुषाबद्दल आकर्षण वाटणं. आता भिन्न लिंगाबद्दल आकर्षण वाटणं म्हणजे आपण त्याला हेट्रोसेक्शुअल म्हणजे भिन्न लिंगी आकर्षण असं म्हणतो. दुसरं आहे होमोसेक्शुअल. होमोसेक्शुअल याच्यामध्ये एका पुरुषाला दुसऱ्या पुरुषाबद्दलच आकर्षण वाटलं म्हणजे समलिंगी आकर्षण. तसंच एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीबद्दल आकर्षण वाटणं म्हणजे अगेन समलिंगी आकर्षण. याला समलिंगी पुरुष किंवा समलिंगी स्त्री असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये ज्याला आपण गे, समलिंगी पुरुषाला आपण गे म्हणतो आणि समलिंगी स्त्रीला आपण लेस्बियन म्हणतो. तिसरा आहे बायसेक्शुअल. आता बायसेक्शुअल मध्ये आपण बघतो की बायसेक्शुअल ही मुलगा पण असू शकतो, म्हणजे मुलाला मुलगी पण आवडते आणि मुलगा पण आवडतो आणि ट्रान्स व्यक्ती पण आवडतो काही काही लोकांना. तसंच एका मुलीला मुलगा पण आवडतो, मुलगी पण आवडते, म्हणजे दोन्हीकडे एक लैंगिक आणि भावनिक कल त्यांचा असतो, म्हणून त्याला बायसेक्शुअल म्हटलं जातं, ज्याला मराठीमध्ये आपण उभयलिंगी म्हणतो.
इथे ट्रान्ससेक्शुअल आपण म्हणतो. आता ट्रान्ससेक्शुअल हा कन्सेप्ट कसा आहे की जन्मतः एका व्यक्तीला असं वाटतं की मी चुकीच्या शरीरामध्ये जन्म घेतलेला आहे आणि ती म्हणजे तिला एक प्रकारे वाटतं की there is mismatch between my body and my gender role play. आता जेंडर हा शब्द आपण लिंगभाव म्हणतो. लिंगभाव ही एक मनोसामाजिक म्हणजे सायकोसोशल कन्सेप्ट आहे, ही आपण एकदा म्हणजे क्लिअर करतो मी. आणि या सायकोसोशल कन्सेप्टमध्ये ज्या पद्धतीने सोशलायझेशन त्या व्यक्तीचं होत राहतं, सामाजिकीकरण, आणि या सामाजिकीकरणामध्ये त्या व्यक्तीला स्वतःला एक्झिस्ट कसं करायचं, कोणता रोल प्ले करायचा हे त्याला स्वतःला निश्चित असतं, पण समाजाला ते त्याला समाजाच्या विरुद्ध पद्धतीने त्याला ते एक्सप्रेस करावं असं वाटतं. म्हणून ट्रान्ससेक्शुअल हा एक कन्सेप्ट थोडा आपण आहे. आता ट्रान्ससेक्शुअल कन्सेप्टमध्ये काय होतं की ट्रान्समेन आणि ट्रान्स विमेन, काय म्हणतात, तृतीयपंथी हा शब्द वापरला जातो. खरं तर हा तृतीयपंथी शब्द वापरू नयेत असं बऱ्याच माझ्या ट्रान्स विमेन यांचं म्हणणं आहे. तर जे ट्रान्स विमेन असतात त्यांच्यामध्ये काही लोक गुरु आणि ह्या ट्रेडिशनल वेनी काय म्हणतात या प्रकारे स्वतःला एक्झिस्ट करण्याचा प्रयत्न करतात आहे. तर त्याच्यामध्ये हिजडा एक कन्सेप्ट आहे, जोगती कन्सेप्ट आहे, आराधी कन्सेप्ट आहे. या तीन प्रकारे जे ट्रान्सजेंडर लोक आहेत ते स्वतःला एक्सप्रेस करत असतात. आता त्या पद्धतीने ट्रान्समेनसाठी तशी व्यवस्था नाही आहे आपल्याकडे. म्हणजे अनादी काळापासून जे काही थोडेफार सोशल याच्यातनं हिजडा पंथ असेल किंवा आपल्या देवऋषी आहेत किंवा आपल्या जोगतिणी आहेत किंवा आराधी आहेत, देवी उपासना करणारे, तर यांच्या माध्यमातून इथे त्यांना कुठेतरी रेकग्निशन आणि एक सोशल काय म्हणतात तर याच्या हायरार्कीमध्ये कुठेतरी का होईना एक देवाचं नाव म्हणून त्यांना एक रिस्पेक्ट सुद्धा देण्यात आलेला आहे संस्कृतीने. पण तशी व्यवस्था ट्रान्समेनची नाही आहे. थोडंसं मी इथे पेट्रिआर्कीबद्दल थोडं बोलू इच्छितो. बेसिकली ट्रान्समेन म्हणजे मुली एका एका म्हणजे एक असं शरीर की ज्या व्यक्तीचा जन्म योनी घेऊन जन्माला आलेला आहे. मी मुलगी हा शब्द वापरत नाहीये शक्यतो, कारण मुलगी हा कन्सेप्ट पुन्हा जेंडर डिफाईन करतात. एक योनी घेऊन जन्माला आलेली व्यक्ती की जिला असं वाटतं की तिला योनी आणि स्तन हे नको आहे, तिला पुरुषांसारखी छाती आणि लिंग असं हवं आहे, तर ती व्यक्ती स्वतःला एक चेंज करते आणि स्वतःला ट्रान्समॅन याच्यामध्ये ती स्वतःला एक चेंज करते, ट्रान्सजेंडर होऊन ती स्वतःला ट्रान्समॅन होते ती. तसंच एक पुरुष सॉरी एक लिंग घेऊन जन्माला आलेली व्यक्ती, त्या व्यक्तीला असं वाटतं की मला हे चुकीचं शरीर मिळालेलं आहे, मला हे लिंग नको, मला इथं योनी हवी आहे आणि मला इथं चेस्ट नको, मला इथं ब्रेस्ट हवी आहेत, मला इथं स्तन हवे आहेत. आणि यातनं ती व्यक्ती स्वतःला चेंज करते, स्वतःचं शरीर बाह्य स्वरूपात चेंज करते आणि ती व्यक्ती स्वतःला ट्रान्स विमेन म्हणून स्वतःला हे करते, स्वतःची ओळख देते. आता एक उदाहरण द्यायचं झालं आपल्याला तर मी देईल की नूतन. नूतन हा मुलगा आहे. नूतन जन्माला आला तेव्हा तो एक लिंग घेऊन, लिंगाचं सॉरी लिंग असणारे एक शरीर घेऊन तो जन्माला आला. पण नूतनला असं वाटत होतं की मला कुठेतरी हे चुकीच्या शरीरामध्ये मी जन्म घेतला आहे, मला या शरीरामध्ये जन्म म्हणजे जो मिळालेला आहे मला नको आहे ते, ही मॅस्क्युलिनिटी, ही म्हणजे मर्दानी हे जे वागणं आहे ते मला नको आहे, मला असं स्त्री सुलभ भाव मला जगायचा आहे. मला असं वाटतं की हे जे शरीर मला दिलेलं आहे त्या पद्धतीने मी हा रोल माझा जो आहे तो मी रोल प्ले समाजामध्ये या भूमिकेमध्ये मी जगू शकत नाही आणि या चुकीच्या शरीरात जर जन्म घेतला असेल मी तर मला वाटतं मी ते स्वतःचं शरीर हे शस्त्रक्रियेने बदलावं आणि स्वतःला पूर्णपणे स्त्री म्हणून हे व्हावं. तर नूतन हा काय करतो, शस्त्रक्रिया करतो आणि नूतन हा पुरुषातून स्वतःला बदल करून पारलिंगी स्त्री, ट्रान्स वुमेनसाठी आपण एक शब्द वापरतो पारलिंगी स्त्री, तर पारलिंगी स्त्री म्हणून तो स्वतःला म्हणजे चेंज करतो. आता हे करण्यासाठी बऱ्याचदा असं होतं की ह्या शस्त्रक्रिया फार महाग असतात, किंबहुना हा झाला फक्त आर्थिक, ही त्याची आर्थिक बाजू झाली, पण आपल्या समाजामध्ये साधारणपणे एका पुरुष काय म्हणतात जननेंद्रिय जन्माला आलेल्या व्यक्तीनं स्त्री सुलभ भावनेतनं चालणं, वागणं, बोलणं आणि तसं स्वतःला अभिव्यक्त करणं हे एक प्रकारे दुय्यम दर्जाचं समजलं जातं, कमी दर्जाचं लेखलं जातं. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या काही लोकांच्या कन्सल्टमध्ये जिथे आपल्यासारखी व्यक्ती जी लिंग घेऊन जन्माला आली आहे पण ती स्वतःला काय म्हणतात तर या पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये स्वतःला स्त्री सुलभ भावनेतनं त्यांना जगायचं आहे, त्यांना व्यक्त करायचं आहे स्वतःला, अशा वेळेस ते हिजडा असेल, जोगती असेल किंवा आराधी असेल या पंथांच्या आधारे स्वतःला तिथे दीक्षा घेतात. घरदार सोडून सगळ्या गोष्टी सोडून ते त्यांच्या आपल्या गुरूंकडे राहतात, आपल्या गुरुबंधूंकडे, गुरुभाऊ म्हणतात त्यांना, गुरुभाऊंकडे राहतात आणि आपले आयुष्य ते त्या पद्धतीने जगताना दिसतात. जसं हे झालं पारलिंगी पुरुषाच्या बाबतीत, पारलिंगी स्त्रीच्या बाबतीत म्हणजे ट्रान्स वुमेनच्या बाबतीत. आता आपण बघूयात की ट्रान्स मेन आहे. आता ट्रान्स मेन मध्ये अपूर्वा ही एक योनी घेऊन जन्माला आलेली मुलगी होती. झालं असं की अपूर्वाला असं वाटायचं की तिला चुकीच्या शरीरात तिने जन्म घेतलेला आहे, तिला वाटतं की हे जे स्त्री सुलभ भाव आहे ती त्या पद्धतीने म्हणजे स्वतःला अभिव्यक्त करत नाही, ती मोठे केस करत नाही, ती बॉयकट करते, ती वागताना ज्याला आपण आता सध्या इंग्लिशमध्ये एक कन्सेप्ट आहे टॉम बॉय किंवा मेनेस, तिला मेनेस व्हायचं आहे. तिला वाटतं की हे काय स्त्रियांसारखे स्त्रीसुलभ भाव आहे, ही फेमिनिटी मला जगायला आवडते, मला असं पुरुषांसारखं मॅस्क्युलिन जगायला आवडतं. आणि अशा वेळेस तिला वाटतं की नाही नाही, मला ना असं पुरुषांसारखं जगायचं, तर मी एक काम करतो, हे स्वतःचं शरीर पूर्णपणे ट्रान्सफर करतो आणि अपूर्वाचा मी अपूर्व होतो, अपूर्वाचा मी अपूर्व होतो. आणि या माध्यमातून मग शस्त्रक्रिया करून ती व्यक्ती स्वतःला ट्रान्समॅन म्हणून ती स्वतःला पारलिंगी पुरुष म्हणून स्वतःला बदल करते. हे थोडंसं समजायला थोडं म्हणजे आपण म्हणतो ना टेक्निकली थोडं कठीण जातं, पण समजून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की हे फार सोपी आहे. म्हणजे काय, याचा एक सारांश असाच आहे यातला की जे शरीर घेऊन जो व्यक्ती जन्माला येतो, आता आपल्याकडे जेंडर जो लिंगभाव आहे तो त्याच्या जननेंद्रियाशी जननेंद्रियांवरून त्याचा लिंगभाव ठरवला जातो. म्हणजे एखादी व्यक्ती योनी घेऊन जन्माला आली आहे तर म्हणजे ती ती स्त्रीच आहे, तिनं स्त्री सुलभ भावातनच जगलं पाहिजे, तिनं फेमिनाइन राहूनच जगलं पाहिजे, तिनं दुय्यम स्वतःला हे करूनच जगलं पाहिजे. तसंच एका पुरुषाचं की एखादा व्यक्ती जर का तो लिंग घेऊन जन्माला आला आहे तर त्यांनी पुरुषार्थ साध्य केलं पाहिजे, त्यांनी पुरुषी पदाने वागलं पाहिजे, मर्दानी वृत्तीनं त्यानं आयुष्य जगलं पाहिजे. हा सगळा जो जेंडर रोल आहे, शेवटी हे मी जसं सांगितलं की ह्या मनोसामाजिक ही असलेली संकल्पना आहे. त्यामुळे ऑपोजिट काय म्हणतात, अपोजिट सेक्स बद्दल आकर्षण वाटून त्या पद्धतीने आपण स्वतःला चेंज करणं हा ट्रान्सजेंडर कन्सेप्ट आहे बेसिकली. ट्रान्ससेक्शुअलिटीचा जर आपण जेव्हा बघतो, बरं, ट्रान्ससेक्शुअलिटीमध्ये बरेचशा व्हरायटीज आहेत. बरेचदा असं होतं आणि ट्रान्सजेंडरच्या बाबतीत खूप गैरसमज पसरवला जातो की बहुधा एक म्हणजे समजा समलिंगी पुरुषाला पुरुषांना आकर्षित करण्यासाठी स्वतःला स्त्री म्हणून ते स्वतःला घडवतात. हा फार मोठा गैरसमज आहे. असं काहीही नसतं. समलिंगी पुरुषाला कधीही स्वतःचं सेक्स चेंज ऑपरेशन करावं असं वाटत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की असेही काही समलिंगी सॉरी तृतीय पण बोलू हा, असेही काही ट्रान्सजेंडर लोक आहेत की ज्यांना भिन्नलिंगी व्यक्तीबद्दल पण आकर्षण वाटतं. म्हणजे आता एक नवीन कन्सेप्ट आहे ज्याला आपण म्हणतो ट्रान्स लेस्बियन. आता हे ट्रान्स लेस्बियन ही अशी कन्सेप्ट आहे की ज्यामध्ये त्या व्यक्तीला म्हणजे तो जन्मानं त्याला मुलीकडे आकर्षण असतं, पण त्याला स्वतःला मुलगी म्हणून आणि स्वतःला पूर्णपणे एक स्त्री मध्ये कन्वर्ट करून, स्वतः स्त्रीमध्ये पूर्णपणे कन्वर्ट करून त्या व्यक्तीला समागम आणि एकूणच आयुष्य जगायचं, तर त्या व्यक्तीला ट्रान्स लेस्बियन म्हणून त्या व्यक्तीला जगावंसं वाटतं. त्यामुळे ट्रान्ससेक्शुअलिटीच्या बाबतीत एक असा गैरसमज जो आहे की अमुक अमुक गोष्टींनी आपण स्वतःला जर बदललं तर आपण त्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी हे केलं जातं, हा फार मोठा गैरसमज आहे. पहिलं तर ही कम्प्लिटली त्या व्यक्तीच्या इंटरनल म्हणजे भावनांचा हा खरं तर खेळ आहे. इथे आपण कुठल्याही एक पर्स्पेक्टिव्ह मधनं ह्या गोष्टी बदलत असतात असं होत नाही.